सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जेलरोड भागातील भारत भूषण सोसायटी येथे दिवसाढवळ्या धाडसी दरोडाचा प्रकार करण्यात आलाय. आज दिनांक 31 जुलै रोजी सकाळी 9:45 वाजेच्या दरम्यान एसी रिपेअरिंग करण्याचा बहाणा करून इसम हेल्मेट घालून दोन इसमांनी भारत भूषण येथील रामदास गोविंद पगारे यांच्या घरात प्रवेश केला. त्यानंतर अजून दोन जणांनी बंदुकीसह घरात शिरकाव केला. रामदास पगारे व त्यांची सून नीलम संदीप पगारे हे दोघेच घरात होते. नीलम यांचे पती संदीप पगारे, आई प्रमिला, भाऊ शेखर व त्याची पत्नी रोहिणी पगारे हे सर्व कामानिमित्त बाहेर गेले होते. दरोडेखोरांनी सोने, नाणे व पैशांची विचारणा केली, परंतु आमच्या घरात तुम्हाला काही मिळणार नाही, सर्व बँकेत असल्याचं सांगितल्यावर दोघांनाही तोंडाला पट्ट्या बांधून मारहाण करण्यात आली. तसेच बाथरूममध्ये कडी लावून कोंडून ठेवले. चोरट्यांनी संपूर्ण घरातील वरती खाली रूम तपासल्या, परंतु त्यांच्या हाती कपड्याव्यतिरिक्त काही मिळाले नाही. असाच प्रकार काही महिन्यांपूर्वी भारतभूषण सोसायटीमध्ये करण्यात आला होता, परंतु तेही आरोपी अद्याप मिळून आलेले नाहीये. जाता जाता एका चोरट्याचे हेल्मेट गेटवर लावलेले आढळून आले. दिवसाढवळ्या झालेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हे शोध पथकाच्या टीमने धाव घेतली आहे. पुढील तपास सुरू आहे.
नाव रामदास गोविंद पगारे. मी भारतभूषण हाऊसिंग सोसायटीमध्ये 64 नंबरच्या प्लॉटमध्ये राहतो. 9:45च्या वेळेला, 9:30 9:45च्या वेळेला दोन जण आले. अगोदर दोन जण आले आणि त्यांनी हे केलं का बाबा तुमच्या एसीचं कंप्लेंट आहे म्हणून आम्ही आलो. तर मी दरवाजा खोलला, ते लोक मध्ये आल्यावरती अजून दोन जण मध्ये आले. त्या दोन जणांनी मला डायरेक्टमध्ये नेऊन माझ्या बेडरूममध्ये नेऊन मला बंद केलं आणि तीन जणांनी माझ्यावरती अटॅक केला.
तोंडाला काय लावलं होतं का त्यांनी?
हा, तोंडाला ते हे चिकटपट्ट्या लावल्या होत्या आणि त्यांच्या तोंडाला हेल्मेट पण होतं आणि मास्क लावलेला होता. म्हणजे मास्क कोणता, तो साधा आपला नाही, तो मफलरवाला मास्क येतो ना, तो लावलेला होता. आणि त्यांच्याजवळ चाकू होता, पिस्टन होती आणि हँड ग्लोव्ज लावलेले होते. सगळे हँड ग्लोव्ज हे केलेले होते आणि हेल्मेटच त्यांच्या मेन म्हणजे हेल्मेटच त्यांचं हे होतं.
काय बोलले ते?
ते म्हणे किती माल आहे, काय आहे, कुठं आहे, दाखवा आम्हाला. म्हटलं आमच्याजवळ मालच नाही आहे. हा, म्हटलं आम्ही रिटायरमेंट माणसं आहे, हे घर लोनवरती केलेलं आहे आम्ही, काही हे आमचे EMI जातात, आमच्याजवळ कोण सोनं नाणं आणावे. नाही नाही म्हणे.
मराठीत बोलत होते, हिंदीमध्ये?
हा, मराठीत बोलत होते. हा.
आणि नंतर मग काय केलं त्यांनी? घरात किती जण होते तुम्ही?
आम्ही दोनच जण होतो, मी आणि माझी सून. हे दोघं, सून माझी स्वयंपाक करत होती, मी बेडवरती पडलेलो होतो. हा, त्यांनी तिथं मला हे केलं आणि त्याच्यानंतर
त्यांना पण कोंडून ठेवलं का?
हा, त्यांना अगोदर मला कोंडलं, माझं हे केलं तर एक जण सुनाकडे गेला, सुनाला धरलं, तिला पिस्टन दाखवला, पिस्टन दाखवून मला चाकू दाखवला.
बंदूक पण होती?
हा?
बंदूक पण होती.
हा, त्यांनी हे आणि मला चाकूने तिला पिस्टनने घेऊन ते वरती गेले, वरती गेले आणि तिला चिकटपट्टी लावली तिच्या याच्यावरती, माझ्या तोंडाला चिकटपट्टी लावली, तिचे हातपाय बांधले, माझे हात बांधले पाठीमागं आणि मला घेऊन वरती गेले.
तुम्हाला मारहाण केली का?
मार आणि हे इथं चाकू लावला होता आणि इथं दाबून हे केलं होतं, माझ्या इथं चाकू लावला होता, त्या झटपटीत माझ्या इथं पण मार लागला होता हाताला. हा, मी त्यांना 2 लाथा मारलेल्या आहे.
बरं. काही घरातलं काही गेलं?
हो, सामान गेलं आहे आमचं. 4 बॅग याच्या होत्या कपड्याच्या, सगळे कपडे होते त्याच्यामध्ये आणि चांगले कपडे होते, काही नवीन कपडे होते आणि काही शिवलेले कपडे होते, काही विदाऊट शिवलेले कपडे होते.
सोन्या चांदीचे काही दागिने गेले?
हा?
सोन्या चांदीचे काही दागिने गेले?
सोन्या चांदीचे दागिने आमच्याजवळ नाहीच आहे, रोकड पण नाही आहे, कारण आमचं सगळं बँकेशी संबंधित आहे.
रोकड काही?
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.